नमस्कार, स्मार्ट सुगरणींसाठी खास 35 किचन टिप्स. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नंबर 1, स्पेशल भाजीसाठी मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करावे. नंबर 2, गोड पदार्थ बनवताना काजू, बदाम, चारोळी तुपामध्ये परतून नंतरच पदार्थात घालावे. गोड पदार्थ अधिक चविष्ट लागतो. नंबर 3, तुम्ही जर रव्याचा शिरा करत असाल तर रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये साखर टाकण्याऐवजी दूध टाकावे आणि दूध आटल्यानंतरच शेवटी साखर घालावी. यामुळे शिरा चिकट होत नाही, अगदी मऊ लुसलुशीत होतो. नंबर 4, चपाती करण्यासाठी कणिक मळत असाल तर कोमट पाण्याचा वापर करावा. चपात्या मऊ नरम होतात. नंबर 5, कोणतीही भजी बनवताना 1 चमचा बारीक रवा टाका, भजी कुरकुरीत होतात. नंबर 6, तुम्ही जर तिळाची चिक्की किंवा शेंगदाण्याची चिक्की बनवत असाल तर आधी कढईला तेल किंवा तूप लावावे, यामुळे चिक्की कढईला चिकटत नाही. नंबर 7, शेंगदाणे भाजून घेण्याच्या अगोदर गरम पाण्यातून काढून नंतर भाजा. साल लवकर निघून शेंगदाणे खमंग होतात. नंबर 8, शक्यतो स्वयंपाकात तेल राईस, ऑलिव्ह ऑइल किंवा घाण्याचे तेल वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेलाचा वापर करावा. नंबर 9, या पावसाळ्याच्या दिवसात कांदा घरी साठवण्यासाठी सुके असलेले कांदे घ्यावेत. जास्त असल्यास कांदा सुती कापडावर किंवा न्यूजपेपरवर पसरवावा. थोडे कांदे असल्यास बांबूच्या टोपलीमध्ये ठेवावे. नंबर 10, किचनमधील भिंतीची स्टाईल स्वच्छ करताना बेकिंग सोडा आणि व्हिनेगर तसेच त्यात वॉशिंग लिक्विड याच्या मिश्रणाने स्वच्छ करावे. यामुळे स्टाईल चमकणार. नंबर 11, या दिवसात किचन सिंक मधून किडे किंवा झुरळ, कुबट वास येत असल्यास त्यावर अगदी सोपा उपाय म्हणजेच गरम पाणी. रात्रीच्या वेळी सिंक स्वच्छ करून गरम पाणी टाकावे. यामुळे किडे, झुरळ, वास येणे बंद होते. नंबर 12, या दिवसात तिळाच्या तेलाने केसांना मसाज केल्यास केस गळती कमी होऊन केस चमकदार होतात. नंबर 13, काही ज्या महिला अद्याप माता झाल्या नसतील त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदमध्ये 20 ग्रॅम बडीशेप मिक्स करून ते चावून 1 ग्लास दूध प्यावे. यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होईल. नंबर 14, लसूण भाजून गूळ घालून खाल्ल्यास खोकला थांबतो. नंबर 15, दररोज अर्धा चमचा भिजवलेले मेथीदाणे खाल्ल्याने सांधेदुखीपासून पावसाळ्यात आराम होतो. नंबर 16, वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये, त्याची शाई पदार्थांना लागते आणि आपल्या पोटात जाते. हे शरीरासाठी घातक असल्याने गंभीर आजाराचा धोका वाढतो. नंबर 17, रोज सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉल झपाट्याने कमी होते. नंबर 18, जर कपड्यांना चहाचा डाग लागला असेल तर लिंबू चोळावे, डाग निघून जाते. नंबर 19, डाग किंवा धूळ बेड सोफ्यावरील साफ करण्यासाठी तुम्ही जुना सॉक्स वापरू शकता. सॉक्स पाण्यात थोडा भिजवून हलका पिळून घ्यावा, नंतर हातात घालून बेडवर किंवा सोफ्यावर फिरवावा. धूळ काही मिनिटातच साफ होईल. नंबर 20, स्टीलच्या नवीन भांड्यावरील स्टिकर्स काढण्यासाठी स्टिकर्स असणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूला थोडे गरम करावे, स्टिकर्स अलगद निघून येईल. तसेच प्लास्टिक किंवा सेरेमिक भांडीमध्ये थोडे गरम पाणी टाकावे, स्टिकर्स लवकर निघून येतात. नंबर 21, भरीतसाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होते, यासाठी ते प्रखर विस्तवावर भाजावे. नंबर 22, वांगे बटाटे चिरल्यावर लगेच पाण्यात टाकावे, त्यात थोडे मीठ घालावे, म्हणजेच वांगे बटाट्याच्या फोडी काळ्या पडणार नाही. नंबर 23, पितळेचे दिवे चिकट आणि काळे पडल्यास एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा वॉशिंग पावडर घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून 15-20 मिनिटे हे पाणी उकळून घ्यावे. नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. दिवे स्वच्छ नव्यासारखे दिसतील. नंबर 24, दररोज सकाळी पाण्यासोबत आवळ्याचा रस पिल्याने मोतीबिंदू सारखा आजार होत नाही. तसेच आवळ्यात असलेले व्हिटॅमिन ए मुळे डोळ्याची दृष्टी वाढते. नंबर 25, पावसाळ्यात लसूण जास्तीचा असल्यास तुम्ही अंधाऱ्या जागेत ठेवा, त्यामुळे सुकून खराब होणार नाही. नंबर 26, कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल चांगले तापल्यानंतर सर्वप्रथम मोहरी तडतडल्यानंतरच जिरे टाका. मोहरी जिरे सोबत टाकली तर जळून भाजीची चव कडवट लागते. नंबर 27, पुरी भजी बनवते वेळी गरम तेलात चिमूटभर मीठ टाकावे. भजी पुरी तेलकट होत नाही. नंबर 28, सर्वात सोपे, उपवासात शेंगदाणे आपण खात असतो. शेंगदाणे शरीराला खूप पोषक असल्याने खूप फायदा होतो. शेंगदाणे खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. त्यामुळे शेंगदाणेपासून बनवलेले पदार्थ उपवासाचे खावेत. नंबर 29, दूध फुटणार असे वाटल्यास दूध गरम करताना त्यात एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालावा. त्यामुळे दूध खराब होत नाही. नंबर 30, बाळंतिणीला दूध येण्यासाठी जिऱ्याची पूड लोण्याबरोबर मिक्स करून खाण्यास द्यावे. नंबर 31, कधीच पाणी उभे राहून पिऊ नये. सांधेदुखीचा त्रास चालू होऊ शकते. तसाच पाणी पिल्यानंतर खाली वाकू नये. पाणी श्वसन नलिकेत येऊ शकते. नंबर 32, जर नारळ फोडायच्या आधी त्याला 5 मिनिट फ्रीजरमध्ये ठेवल्याने नारळ लगेच फुटतो. नंबर 33, या दिवसात मळमळ उलट्या होत असतील तर पुदिना अर्काचे 2 थेंब ग्लासभर पाण्यात टाकून पिल्यास लगेच आराम होतो. नंबर 35, जर रात्री तुम्हाला शांत झोप येत नसल्यास जायफळ तुपात उगाळून कपाळावर लावावे. यामुळे गाढ झोप लागते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.